मित्रांनो, चित्रपट, टीव्ही आणि ओ टी टी या तीनही माध्यमावर अभिनयाचे वर्चस्व गाजवणाऱ्या दिग्गज अभिनेत्याची प्राणज्योत मालवल्याने संपूर्ण मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मिर्झापूर या वेब सिरीजमध्ये वर्चस्व गाजवणारे अभिनेता shahnawaz pradhan यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं. वयाच्या छप्पनव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. मिर्झापूर या लोकप्रिय वेब सिरीजमुळे त्यांचं नाव घराघरात पोहोचलेलं होतं. त्यांना कार्यक्रमाला गेल्या असताना अचानक छातीत दुखायला लागलं. त्यांना तत्काळ रुग्णालयात उपचाराकरता नेण्यात आलं. मात्र रात्री उशिरा त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. shahnawaz pradhan यांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकात आपल्या करिअरची सुरुवात केली होती. त्यांनी मिड डे मील हा चित्रपटात काम केले. तसेच त्यांनी गुड्डू भैया यामध्ये अली फजलच्या सासऱ्याची भूमिका केलेली होती. shahnawaz pradhan यांनी अनेक टेलिव्हिजन मालिका, चित्रपट व वेबसिरीजच्या माध्यमातून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते shahnawaz pradhan यांना भावपूर्ण श्रद्धांजली.